नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नऱ्हे येथील रिद्धी सिद्धी सोसायटीत Dr Babasaheb Ambedkar आणि त्यांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून समता, बंधुता, न्याय, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा आणि त्यांचे विचार सर्व स्तरातील व्यक्तींपर्यंत पोहोचावे, विशेषतः महिलांना या थोर महापुरुषांचे विचार कळावेत आणि त्यांच्या विचारांची धुरा प्रत्येक माणसाच्या मनामनात रुजावी हा उद्देश ठेवून आणि एक सामाजिक बांधिलकी ठेवून सर्वसमावेशक अशी जयंती साजरी होत असताना दोन्हीही महापुरुषांनी महिलांच्या बाबतीत शैक्षणिक अधिकार प्राप्त करून महिलांना पुरुषांच्या बरोबरीने वडिलांच्या मालमत्तेत, प्रॉपर्टीत समान अधिकार असावेत हे हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून भारतीय महिला सर्व हक्क आणि अधिकार असण्याची सोय Dr Babasaheb Ambedkar यांनी संविधानात नमूद केले आहे. परंतु याच हिंदू कोड बिलाच्या संसदेतील त्यावेळच्या पंतप्रधान आणि सरकारांनी मान्यता न दिल्याकारणाने बाबासाहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. एवढा मोठा त्याग महिलांच्या प्रश्नांसाठी त्यांनी त्याग केला. त्या त्यागातूनच आज देशातील विविध स्तरावर महिला विराजमान आहेत हे आवर्जून सांगणे महत्त्वाचे आहे. हे समस्त महिला भगिनींना ज्ञात असणे गरजेचे आहे. नऱ्हे येथील रिद्धी सिद्धी गणेश सोसायटीतील बिभीषण शेवडे, नवनाथ लेंडवे सर, भारत लेंडवे सर तसेच ॲडव्होकेट वैशाली बिभीषण शेवडे, सौ अनिता नवनाथ लेंडवे तसेच इतर महिला भगिनी, सोसायटीतील सर्व बच्चे कंपनी आणि काही विद्यार्थी मित्रांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवून फुले शाहू आंबेडकरांच्या कार्याचा पाढा त्यांनी आपल्या अल्पशा बुद्धीने सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. या निमित्ताने महिलांचाही सन्मान करण्यात आला.
पुन्हा बोलणार. आंबेडकरांवर दोन शब्द बोलतोय.
Good evening, everyone. Today I am telling you about uh, Doctor Bhimrao Ambedkar one thirty-fourth birth anniversary. Doctor Bhimrao Ambedkar born in Ma- Mahu, Madhya Pradesh. Uh, Doctor Bhimrao Ambedkar was a great leader. He was born on fourteenth April eighteen ninety-one. His full name was uh, Bhimrao Ramji Ambedkar. His father's name was Ramji Maloj Sakpal. His mother's name was Bhimabai uh, Sakpal. He is also known as Baba Saheb. He is called the father of Indian Constitution. He is the first law minister of India. Uh, he was Indian jurist, e- economist, social reformer, politician and philosopher.
Uh, he works for all category of society, especially for women. We all salute to his great works. He died on sixth December nineteen fifty-six. Thank you.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.